मी गन आहे म्हणून त्याला मारायला चाललोय, स्मोकच मारा सगळे एक सोबत. अरे कोणी येतंय का नाही वर का मी एकटाच आहे. धनुष्य तर बघतो कसा आहे. अरे आले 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 एक नंबरच्या वेअर हाऊसवर आई ठेवून टाक.
आईची रे.
मारा सगळी, एक सुद्धा ठेवू नको. तुझ्या आईचं आई जाऊ, ही स्मोकची गन आहे होय. मी गन आहे म्हणून त्याला मारायला चाललोय, स्मोकच मारा सगळे एक सोबत. 4 नंबर
त्याच्या आईला त्याच्या भुसडीचा मला मारतोय काय?
एक आहे बरं का बॉट, मारू ना.
अजून एकटा आहे, मी तिघाला मारले इथं. एकटा आहे बघा, एकटं चौघ आले होते.
चौघ त्यांच्याकडे कायच नव्हतं तसं. आईची बाई, कुठं आहे रे ते? आई जाऊ कुठं आहे?
त्या वैभ्या मार्गे आहे.
मारलं का?
त्या जायला जाऊ दे तिकडे, घे पैसे इथले सर. जाऊन कॅननी मारतोय त्याच्या आईचं काय भाव काय स्कार याला काय गांडीत घालायचं काय?
हे चला इथनं निघा आता.
अरे माझी बॅगच संपली रे.
कुठलं का इथलं सगळं?
दुसरी बंद कुठली वैभ्या बँडेज दे आईचं ना.
धर. एक ही देतो. स्टिंग देऊ का एक प्यायला?
स्टिंग बिस्टिंग.
ही
अरे तुम्ही मोठं घर सगळं लुटलंय काय?
नाही लुटलं, खाली आणि वर लुटलंय, मध्ये मोकळच आहे. ए चला इथनं. धनुष्य घेतलेला पण त्याच्या बाणच काढ नाही
चला, पण काय पण म्हणा, मगाच्या मॅचला लय मजा आली. त्याच्या आईला ते गाडीवाले येऊन सगळं घोळवर घोळ घोळवर घोळ करायले.
म्हणून तर म्हणल्याला तिकडे उतरूया मिलिटरी बेसला. इथं नाही लुटाय काय. आईचा दाना इथं आलो.
यो बॉट माझा आहे, बॉट माझा आहे.
मारला काय? च्या गावात रे.
आवाज
माझं पोरग एक पटापटा चलत नाही. हे चला निघा निघा, गाडी हुडका चला.
तुझ्या
काय उगाच नाही बरोबर करत आहे.
काय काय माझ्या कानापाशी आवाज आला तसं बाटली काढलेली.
काय ए ती काय इकडे
माग तुम्हीच होता पळून गेले. आम्ही काय
आईला जाऊ.
आयची गाड कोण आहे
एक नंबर कोण आहे आई जाऊ.
आय सख्खे वाहन एक नंबर करतोय.
या एक नंबर न फेकलंय बरं मी.
आई घातली मी सारे ती आई बाई तो
अरे गाडी पण टू व्हीलर आहे वाटतं इथं, का थ्री व्हीलर आहे?
ए, चल रे आपण इकडे जाऊ मग.
अरे गाडी भेटते का नाही?
रस्त्याच्या कडे चाल नाही तर आई जवळ गाडी आल्यानंतर जायचं. त्या घरी जाऊया आपण मधल्या मग.
अरे रे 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 सोन्या, तुझ्या आईच्या गावात डुक्कर. Sting energy. ओय बसा बसो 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 बसो, जल्दी पटापट बसो. सखाराम आया सखाराम.
चला इकडे
अरे हे क्या हुआ?
प्लेअर आहे इथं.
अय एक जण बसो, एक जण बसो.
तिथं तिथं बॉट गेले, बॉट
अय बंदा.
बॉट आहे,
अगे गे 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 गे. एकाला दिला बघा धप्पा, कमरातूनच वाकवलं त्याला.
बॉट आहे, बॉट.
अजून बंद आहेत पुढं, अजून बंद आहेत, बसा चला.
घरात होते या
होय या मध्ये या मध्ये या मध्ये या, डॅमेज आहे बंद आले.
मला स्मोक टाका रे कोणतरी आईचं नाव.
थांबे तू झाड आहे का मला सांग. मी इथं तिकडं
मध्ये ते रे बघ.
झाड आहे मागे बरोबर.
अय मध्ये या तुम्ही.
इथं तू
आगे गे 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 शॉर्ट गन घेऊन बसलाय.
तू लोडच घेऊन
होय भाऊ.
होय रिकॉलला पळा, मला रिकॉल करा कोणतरी.
थांबे.
रिकॉलचं नाही काय हत्याच्या आईच्या गावात डुक्कर मारला रे भेंडी.
ते आता त्यानं मला मारलं.
यो काय करायलाय? गेला कटकट रे.
पाचकावली कचा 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 कचा. कुठनं कुठनं गोळ्या आले ते बी कळालं नाही पाहिजे.